आ, स्त्रीरोग तज्ज्ञ व सोनोग्राफी तज्ज्ञ आपल्या बुलढाणा स्त्री रुग्णालय इथे दोन दिवसापूर्वी एक बत्तीस वर्षाची महिला जिला पहिले दोन मुलं होते ऑलरेडी ती आली होती आ, तिला नववा महिना सुरू होता सोनोग्राफी करताना असे लक्षात आले की आ, तिला जे बाळ होतं त्या बाळाच्या पोटामध्ये पण एक बाळ आढळून आलं ही खूप रेअर अशी दुर्घटना असते जगात शंभर ते दोनशे केसेस पेक्षा जास्त आढळून आलेले नाही आहे आणि इंडियामध्ये आतापर्यंत दहा ते पंधरा केसेसच असे रिपोर्ट झाले आहे तिच्या आधीच्या सोनोग्राफीमध्ये हे सगळं मिस झालं होतं म्हणजे लक्षात आलं नव्हतं कारण कोणी विचारही करत नाही की बाळाच्या पोटामध्ये पण बाळ राहू शकते मी जेव्हा बघितलं डिटेल स्टडी केला एक दोन अजून डॉक्टरांच्या मदतीने ते कन्फर्म केलं आणि मग याचे निदान झाले की बाळाच्या पोटामध्ये पण दुसरं बाळ आहे ज्याची वाढ होत नाहीये आणि तिला त्याप्रमाणे गाईड करण्यात आले तुमचं त्याच असं असते अशा केसमध्ये बाळाला डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला लगेच ऑपरेशन करून ते दुसरं बाळ जे खराब बाळ आहे ते काढावं लागते तर बुलढाण्यात पिडियाट्रिक सर्जन नाही आहे तर त्यासाठी तिला उपचारासाठी पुढे संभाजीनगर इथे रेफर करण्यात आले आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे तर त्या माध्यमातून ती एक महिला एक बत्तीस वर्षीय महिला होती तिला अगोदरचे दोन मुलं आहेत जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील त्या बाळाला काही धोका निश्चितच नाही परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असतं